त्यामुळे मला हे सांगायचं ज्या वेळेस तुमच्या सगळ्या मीडिया समोर सांगतो त्यानं त्याचे पुरावे घेऊन यावे सगळे रेकॉर्ड घेऊन यावे मी त्याला त्या लोकसभेला मी आठ आठ तास वाट बघितली तर हा माझी वाट बघत होता बाळा बांगरला विचारा बाळा बांगर त्यावेळेस त्यांच्याकडेच होता त्याचा तो आत गेल्याला त्याचा तो आका आणि ह्या त्याचा आका हे दोघं कशा रात्री किती वाजता आलते तिथं अचानक आणि मला बारा बांगरने अचानक आधी बोलवलं नंतर हे माझ्या आधी हे तिथे येऊन बसले हे वाट बघत होते का मी वाट बघत होतो हे बारा बांगर सांगत त्यावेळेस संतोष आणण्याचं प्रकरण घडलेलं नव्हतं हो लोकसभा होती किंवा त्याच्या वेळेस आमचा त्यांचा काही वाद नव्हता हो परंतु आमचं भांडण खरं त्यांचं लोकसभेनंतर सुरू झालं मराठा ओबीसी वाद सुरू झाला त्यांनी सुरू केला आरक्षणाला पन्नास टक्केच्यातल्या विरोध केला ओबीसीतल्या म्हणून आमचा त्यांचा वाद सुरू झाला तोपर्यंत जिल्ह्यातच वातावरण चांगलं होतं आम्ही पत्रकारिता मी आहे संपादक होतो त्याच्यामुळं त्यावेळेस सगळ्या मीडियाला ज्यावेळेस काही पॅकेज दिले जातात जाहिराती दिल्या जातात वार्षिक पॅकेज असतात निवडणुकीचे पॅकेज असतात सगळं असतं तशाच पद्धतीनं आम्हालाही पॅकेज काही दिल्या असतील त्यांनी पेपरला पण तो उद्या सांगत मी ह्याला इलेक्शन साठी एवढे पैसे दिले तेवढे असं हे संभ्रम करेल म्हणून मी हा मुद्दामूल्य करतोय पेपरच्या व्यतिरिक्त तुझ्या कुठल्या रुपयात मिंदा नाही पंचवीस कोटीची ऑफर नाकारणारा मी त्याच्यामुळं लोकसभेतलं जे सांगितलं ना अर्धसत्य सांगून संभ्रम निर्माण केला म्हणून मला हे सांगायचंय तुझा माणूस इथं काय काय घेऊन आला होता आणि आम्ही कसं सांगितलं सांगितल्यानंतर त्याला वापस पाठवलं त्याच्यामुळं तुला माझा राग आला तुझ्यापेक्षा तुझ्या त्या आकाला रागा आला आणि त्यांनी माझी थेट मला संतोष भैयानंतर माझाच नंबर लावल्याचं रेकॉर्डिंग सुद्धा आणि बाकी बऱ्याच गोष्टी मला तिथं सांगितलेल्या आहेत